राशी चक्रातील पाचवी रास आहे Singh. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर मा, मी, मो, मे, मो, टा, टी, टू, टे असते ते सिंह राशीचे मानले जातात. या राशीचे स्वरूप सिंहाप्रमाणे आहे. राशीचा स्वामी सूर्य असून ही अग्नितत्वाची राशी आहे. सिंह राशी पूर्व दिशेची द्योतक आहे. या राशीचे तत्व अग्नी आहे. या राशी अंतर्गत मघा नक्षत्राचे 4 चरण, पूर्वा फाल्गुनीचेही 4 चरण आणि उत्तरा फाल्गुनीचे पहिले चरण येतात. या राशीचे लोक प्रत्येक काम शाही पद्धतीने करतात, म्हणजेच विचारशाही, आहारशाही आणि राहणीमानशाही. अथक परिश्रम करणे आणि आर्थिक स्थितीने संपन्न असतात. सोने, पितळ आणि हिऱ्यांचा व्यवसाय यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. हे लोक वचनबद्ध असतात. एखाद्याला दिलेले शब्द कधीही मोडत नाहीत. तर अशा या सिंह राशीचे October 2024 चे मासिक Rashibhavishya काय असेल ते जाणून घेऊया. सिंह राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना शुभ आणि सौभाग्य घेऊन येत आहे. महिन्याच्या सुरुवातीला या राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसच्या संदर्भात लांबचा प्रवास करावा लागू शकतो. प्रवास आनंददायी, लाभदायक ठरेल आणि इच्छित यश मिळवून देईल. दुसऱ्या आठवड्यात कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला दिलासा मिळू शकेल. गेल्या काही दिवसांपासून काही आजारामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास होत असेल तर या महिन्याच्या पहिल्या 6 माहीत तुम्हाला खूप आराम मिळेल आणि नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ राहील. या काळात तुम्ही ऑफिसमध्ये तुमचे ध्येय सहज साध्य कराल. वरिष्ठ आणि कनिष्ठ लोक तुमच्या कामाची प्रशंसा करताना दिसतील. तुमचे नियोजित काम वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळा आत्मविश्वास आणि ऊर्जा असेल. महिन्याच्या मध्यात तुमचा बराचसा वेळ धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यात जाईल. तुम्हाला एखाद्या संस्थेत मोठे पद किंवा जबाबदारी मिळू शकते. तुम्ही केलेल्या कामासाठी तुमचा सन्मानही होऊ शकतो. व्यवसायाशी निगडीत लोकांसाठी महिन्याचा मध्य देखील शुभ देणार आहे. या काळात तुम्हाला असे दिसून येईल की आर्थिक दृष्टिकोनातून काळ सुधारू लागला आहे. व्यवसायात तुम्हाला झपाट्याने वाढ होईल. नशिबाच्या पाठिंबाने तुमचे उत्पन्नही सुरळीत चालू राहील. तुमच्या बुद्धीने तुम्ही बाजारात अडकलेले पैसे काढण्यात यशस्वी व्हाल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी सामान्य राहणार आहे. कुटुंबात भाऊ बहिणीसह एकता राहील आणि आई वडिलांचा पूर्ण आशीर्वाद तुमच्यावर असेल. प्रेम संबंध घट्ट होतील आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. सिंह राशीसाठी जोपर्यंत तुमच्या करिअरचा संबंध आहे, नोकरदार लोकांना अनेक प्रकारचे शुभ परिणाम मिळू शकतात. या महिन्यात तुम्हाला प्रमोशन तर मिळू शकतेच, पण तुमच्याही पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारी क्षेत्रातील लोकांनाही चांगला लाभ मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्या मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करावे लागेल. यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळण्यास मदत होईल आणि तुमचा व्यवसायही चांगली प्रगती करेल. प्रेमसंबंधांमध्ये चढ उतार असले तरी नात्यात प्रेम वाढण्याची शक्यता आहे, परंतु आपल्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे.
वैवाहिक संबंधांसाठी काही आव्हानात्मक काळ असतील, तरीही तुम्ही तुमच्या बुद्धीने परिस्थिती हाताळू शकाल. हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून कमकुवत राहण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला आजार होण्याची शक्यता असू शकते. मानसिक तणावाचा तुमच्यावर विशेष परिणाम होईल. कौटुंबिक जीवनात अशांतता येईल. काही काळ शांतता असू शकते, परंतु तुम्हाला परिस्थितीकडे लक्ष द्यावे लागेल. हा महिना विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याचा महिना आहे. कठोर परिश्रम करावे लागतील. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांची इच्छा महिन्याच्या उत्तरार्धात पूर्ण होऊ शकते आणि इतर लोकांनाही परदेशात जाण्यात यश मिळू शकते. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना चांगलं यश मिळू शकतो. या महिन्यात तुमच्या दशम भावात स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला तिसऱ्या भावात असून 13 ऑक्टोबरपासून तुमच्या चौथ्या भावात येऊन पूर्ण सप्तम दर्शनाने दहाव्या भावात पाहतील. त्यामुळे नोकरीत तुमची स्थिती चांगली राहील. तुमच्या आजूबाजूचे वातावरणही चांगले राहील. देवगुरु बृहस्पती देखील दहाव्या घरात उपस्थित असेल. यामुळे तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला साथ देतील. तुम्हाला तुमच्या कामात तुमच्या सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल, जे तुम्हाला चांगली कामगिरी करण्यास मदत करेल. 9 ऑक्टोबरपासून देवगुरु गुरु या दशम भावात प्रतिगामी अवस्थेत प्रवेश करेल. यामुळे तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल आणि तुमचा निर्णय पुन्हा पुन्हा तपासावा लागेल. तथापि तुम्हाला याचा फायदा होईल. ही तुम्हाला तुमच्या कामात अधिक सुधारणा दिसून येईल आणि तुमची प्रशंसा होईल. या महिन्यात तुम्हाला बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. यासोबतच तुमचा पगारही वाढू शकतो. शनी महाराज महिनाभर प्रतिगामी अवस्थेत सातव्या भावात राहतील, जे तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले स्थान मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी चांगला राहील. शनी महाराज प्रतिगामी अवस्थेत असतील आणि त्यांच्याच राशीत सप्तम भावात विराजमान होतील. याचा तुम्हाला फायदा होईल की तुम्ही शिस्तबद्ध राहून तुमचे काम अधिक चांगल्या पद्धतीने करू शकाल आणि तुम्हाला तुमच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करायला आवडेल, ज्यामुळे तुम्हाला काही चांगले परिणाम मिळू शकतात. मात्र तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांशी तुम्हाला चांगले वागावे लागेल, तरच शनिदेव तुम्हाला शुभेच्छा देतील. तुमच्या व्यवसायात प्रगती हळूहळू पण निश्चितपणे होईलच, त्यामुळे थोडा संयम आणि सुसंवाद ठेवा. व्यवसायात योग्य दिशेने प्रगती होईल. तुमची आर्थिक स्थिती पाहिली तर महिन्याच्या सुरुवातीला मंगळ तुमच्या 11व्या भावात राहून तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. देवगुरु गुरुची दृष्टी दुसऱ्या घरावर असेल, जिथे सूर्याचा पुत्र केतू असेल, यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. परंतु महिन्याच्या उत्तरार्धात या परिस्थितीत काही प्रमाणात कमी होऊ शकते. 20 ऑक्टोबरपासून मंगळ 12व्या भावात प्रवेश करेल आणि तुमच्या खर्चाची शक्यता असेल. दुसरीकडे राहू महिनाभर 8व्या भावात राहून अवांछित प्रवास घडवून आणेल आणि नंतर पाण्याचा खर्च होईल. त्यामुळे तुम्हाला कोणतेही मोठे आव्हान जाणवणार नाही. तुमचे उत्पन्नही चांगले राहील. यामुळे तुम्ही प्रत्येक संभाव्य बचत करण्याचा प्रयत्न कराल.
आणि त्याच बऱ्याच प्रमाणात यशस्वी व्हाल. तुम्ही फक्त तुमचे अनियंत्रित खर्च आणि अनावश्यक सहली टाळल्या पाहिजेत. याद्वारे आपण मोठ्या प्रमाणात पैशांची बचत करू आणि आपली आर्थिक स्थिती सुधारू शकता. सिंह राशीसाठी या महिन्यात गुरुवारी केळी खाऊ नका, तर 4 वेळी ब्राह्मण किंवा विद्यार्थ्यांना खायला द्या. रविवारी सकाळी 8 वाजण्यापूर्वी सोन्याची साखळी किंवा लाल धाग्यात सोन्याचा सूर्य गळ्यात घालावा. मंगळवारी श्री हनुमान चालिसाचे पठण करावे. मंगळवारी मंदिरात त्रिकोणी ध्वज लावल्यास ते तुमच्यासाठी उत्तम राहील.